क्रांतिकारी जोहार.
जोहार.
राजेंद्र गावित, आमदार राजेंद्र गावित यांच्या संदर्भामध्ये उलगुलान ब्रिगेडने जे आंदोलन पुकारलेलं आहे, मुळात हे आंदोलन ख्रिश्चन मिशनरीज किंवा इतर काही पंथ जे धर्म आदिवासी भागामध्ये, अनुसूचित क्षेत्रामध्ये भोळ्या भाबळ्या आदिवासी लोकांना फसवून त्यांना धर्मांतरित करीत आहेत, ह्या मुद्द्यावरती उलगुलान ब्रिगेड अनेक महिन्यांपासून लढा देत आहे. यातच ज्या वेळेला राजेंद्र गावित यांच्या संदर्भात त्यांच्या जे मूळ गाव जे आहे त्या मूळ गावाकडून जेव्हा उलगुलान ब्रिगेडला एक मेसेज आला आणि फोन आला की राजेंद्र गावित यांची आई ह्या स्वर्गवासी झालेल्या आहेत आणि त्यांची जी कबर विधी जी आहे ही ख्रिश्चन पद्धतीने करणार आहेत, हे जेव्हा मला कळलं तेव्हा आम्ही त्यांच्या गावाला गेलो आणि त्या जिथे कबरविधी केली होती त्या कबरविधीमध्ये जाऊन आम्ही तेथील व्हिडिओज काढल्या आणि या संदर्भामध्ये राजेंद्र गावित यांनी आमच्याशी संपर्क केला की ती आमची आई नाही, ती आमची मावशी होती. आणि हाच मुद्दा त्यांचे जे समर्थक आहेत या समर्थकांनी पकडून घेतला की अरे बाबा, राजेंद्र गावित यांची आई ही एकोणीसशे शहाण्णवलाच झालेली आहे, मृत्युमुखी झालेली आहे आणि तुम्ही खोटा प्रचार करत आहात. मुळात कदाचित आमच्या हातून ती चुकी झाली असेल की त्यांची ती आई म्हणून आम्ही उल्लेख केला. आता मावशी ही सुद्धा एक आईच असते, कारण की त्या कबरविधीवरती हा जो तुम्हाला मी दाखवेल नंतर व्हिडिओमध्ये, हा जी निमंत्रण पत्रिका आहे या निमंत्रण पत्रिकेमध्ये बेटकीबाई धेड्या गावित आणि आमदार गावित यांचं नावसुद्धा राजेंद्र धेड्या गावित, हे जे नावामध्ये जे साम्य आहे या साम्यामुळे आम्हाला कदाचित गैरसमज झाला असेल, परंतु तेथील लोकांशी जेव्हा आम्ही बोललो तेव्हा ते बोलले की ह्यांचं पूर्ण कुटुंब हे ख्रिश्चन मिशनरीच झालेलं आहे, कारण की ह्या निमंत्रण पत्रिकेमध्ये राजेंद्र गावित यांचं नाव असून राजेंद्र धेड्या गावित आणि ब्रॅकेट कंसामध्ये मुलगा असं लिहिलेलं आहे, तसंच त्यांच्या पत्नीचं रुपाली राजेंद्र गावित सून असं उल्लेख आहे. तर राजेंद्र गावित यांचे जे कोणी समर्थक असतील त्यांना आम्ही विनंती करतोय की भले ती त्यांची आई नसेल पण मावशी आहे, परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मावशी असो या कुणी इतर नातेवाईक त्यांचे असो, त्यांची कबरविधी ही ख्रिश्चन पद्धतीने केलेली आहे. त्यांचा सिम्बॉल इथे लिहिलेला आहे की येशू म्हटले म्हणजे येशूच्या संदर्भामध्ये पूर्ण मेसेज दिलेला आहे आणि हे संपूर्ण कुटुंब हे ख्रिश्चन मिशनरीचं असल्यामुळे, राजेंद्र गावितसुद्धा ख्रिश्चन मिशनरीचंच असल्यामुळे ते आदिवासी राखीव जागेवरती म्हणजेच आदिवासी अनुसूचित जमातीच्या राखीव जागेवरती आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर आमची मागणी ही आहे की राजेंद्र गावित यांनी राजीनामा द्यावा किंवा त्यांच्या पक्षाने त्यांच्याकडून राजीनामा घ्यावा अशी आमची विनंती होती. त्या त्यासाठी आम्ही अधिवेशनामध्ये नागपूर येथे जे अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये येऊन आम्ही विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता ह्यांना पत्र दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की राजेंद्र गावित हे ख्रिश्चन आहेत आणि त्याच्यामुळे आदिवासी या राखीव सीटवर ते निवडून आलेले आहेत, तर त्यांची आमदारकी रद्द करावी किंवा ज्या पक्षाचे ते सध्या आहेत तो पक्ष हा हिंदुत्वाचा पक्ष म्हणून हिंदुत्व या तत्वावर या ध्येयावर असल्यामुळे त्याने या राजेंद्र गावित यांची यांचा राजीनामा मागावा अशी उलगुलान ब्रिगेड यांची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही तिथे गेलेलो होतो. आणि एवढंच नव्हे तर या राजेंद्र गावित यांच्या ज्या ठिकाणी आम्ही गेलेलो की जिथे कबरविधी आहे भोमदीपाडा, त्या एरियातील तेथील ग्रामपंचायत लोकांनी आमच्यावरती तक्रार अर्ज तिथे दाखल केला. त्यांना सांगतोय की आम्ही तेथील जे चित्रफित केली, हे जे काय केले असेल ते कब्रस्तान हे तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, ते सार्वजनिक ठिकाण आहे आणि आमच्या मतदारसंघातील आमदार हा ख्रिश्चन असल्याने त्याचा राजीनामा मागण्याचा आमचा पूर्ण अधिकार आहे. एवढंच नव्हे तर राजेंद्र गावित हे पालघरमध्ये जिथे त्यांचा भाड्याचा बंगला होता आहे तो भाड्याचा बंगलासुद्धा ख्रिश्चन मिशनरीचं कंपाऊंड आहे, मिशनरी कंपाऊंड. ह्या हे मिशनरी कंपाऊंडमधील तेथील सोसायटी ख्रिश्चन सदस्य ह्यांना म्हणजे तेथील सदस्य असो, भाडेकरी असो किंवा तेथील घेणारा एखादा मालक असो, हे ख्रिश्चन लोक असल्यानंतरच देतात. तर गावित यांना तिथे भाड्याने बंगला देण्यामागचं कारण आहे की कारण ते ख्रिश्चन मिशनरीजचे समर्थक आहेत आणि पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे, येथे ख्रिश्चन मिशनरीज वाढू नयेत, येथे ख्रिश्चन मिशनरीचे केंद्र सर्व बंद व्हावेत ही उलगुलान ब्रिगेड यांची ठाम भूमिका आहे. आणि हे ज्या बेसवर आम्ही बोलतोय ते मी नेहमी सांगतोय की डॉ आमदार राजेंद्र गावित यांना अनुसूचित क्षेत्रात निवडून आल्याने त्यांना चांगलंच नॉलेज असेल की पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव याच्यातील त्यांनी कलम चार घ वाचावा. पेसा याच्यातील जे चार घ हा जो कलम आहे हा कलम आपली आदिवासींची संस्कृती, रूढी, परंपरा यांचं स्वातंत्र्य आपल्याला देते. तिथं कुठल्याही धर्माचा पंथाचा प्रचार चालत नाही, हे कायदेशीर आहे. एवढंच नव्हे तर संविधानातील अनुच्छेद तेरा तीन क हा आपल्याला स्वायत्तता, आपली संस्कृती, रूढी, प्रथा ही जपण्याचा आपल्याला संविधानिक अधिकार आहे. आणि ज्या वेळेला हे जेव्हा ख्रिश्चन धर्म स्वीकारतात, हे ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर आदिवासींच्या कुठल्याच रूढी रूढी त्यांच्या प्रथा, त्यांची संस्कृती ते पाळत नाहीत, ते मानत नाहीत. तुमच्या आजूबाजूला असलेल्या ख्रिश्चन लोकांकडे पहा, ते गावदेव करत नाहीत किंवा आपलं वाघोबा असो, कणसरी माता असो, कुठल्याही देवाला ते मानत नाहीत. आणि हे आदिवासींची दैवत आहेत ह्यांना ते सैतान सांगतात. मग मला सांगा की आदिवासी समाजामध्ये तेढ निर्माण करतोय अशोक शिंगाडा, असे ते त्या लोकांनी तेथे जे वक्तव्य केले हे चुकीचं आहे. आम्ही तेढ निर्माण करत नाही, तर आदिवासी संस्कृती जपली पाहिजे. आदिवासी परंपरा ही आदिम जमातीची आहे, आदिवासी कुठल्याही धर्माचा नाही. ही संस्कृती जपली, ही संस्कृती टिकली तर आदिवासी टिकेल, हे उलगुलान ब्रिगेड या आदिवासी संघटनेचा मूळ उद्देश आहे. आणि यासाठी आम्ही राजेंद्र गावित यांचा राजीनामा कुठल्याही परिस्थितीमध्ये घ्यायला लावणार. आणि जर विधानसभा अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती निर्णय घेतला नाही किंवा त्यांच्या पक्षप्रमुखांनी जर हा निर्णय घेतला नाही तर उलगुलान ब्रिगेड ही आझाद मैदानावरती तीव्र आंदोलन, वेळप्रसंगी उपोषण करायला तयार आहे. आणि पुन्हा एकदा समाजाला मेसेज देईल की राजेंद्र गावित यांनी केलेले हे जे जे विधी आहे, कबर विधी, हे ख्रिश्चन पद्धतीने केले. तिथे आई की मावशी किंवा कोण नातेवाईक हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे की त्याने ख्रिश्चन पद्धतीने केलेलं आहे, त्याने ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे, हे मान्य करा. चुकीचा मेसेज पाठवू कोणाला पाठवू नका. आणि ह्या मतदारसंघामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये राजेंद्र गावित हे याच्यापुढे कधीच निवडून येऊ नयेत याच्यासाठी याची खबरदारी घ्या. आदिवासी संस्कृती जपा, इतर जे काही मूळ धर्म आहेत हे धर्म जपा, ही उलगुलान ब्रिगेडची मागणी आहे. जोहार.
जोहार.